कन्नड तालुक्यातील शेलगाव येथील माजी सैनिक शंकरराव वाघ यांच्यानंतर दुसऱ्या पिढीतील सैनिक रवींद्र शंकरराव वाघ हे एकवीस वर्ष देश सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने सेवापूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
या प्रसंगी ग्रामस्थांनी त्यांची वारकरी संप्रदायाच्या वतीने टाळ मृदुंग वाजवत पावली खेळत तुळशी डोक्यावर घेऊन महिलांनी देखील हरिनामाचा गजर करत आदर्श मिरवणूक काढली. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आणि गुलाल न उधळता साध्या पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी गावात ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. तसंच गावच्या मुख्य चौकामध्ये पोस्टर देखील लावण्यात आलं होतं. या भव्य कार्यक्रमामध्ये संपूर्ण गावाने सहभाग घेतला होता. या प्रसंगी या देशभक्त कुटुंबाचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात आला. अनेक वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी गावातील आजी माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, गाव पदाधिकारी, तरुण मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
मी शेलगाव येथील भूमिपुत्र, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शंकर तुकाराम वाघ माजी सैनिक यांचा पुत्र. मी भारतीय सेनेमध्ये माझी वडिलाची प्रेरणा घेऊन भारतीय सेनेत दाखल झालो व देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये मी ड्युटी केली. भारतीय सेनेबद्दल सांगायचं म्हणजे अशी ही संस्था खूप छान आणि खूप चांगली संस्था आहे. मी देशाच्या नवीन तरुणांना सांगू इच्छितो की तुम्ही ह्या देशाच्या ह्या संस्थेमध्ये जाऊन तुम्ही देशाचं चांगलं एक संरक्षण करू शकता, आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलांचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करू शकता. मी हे सगळं माझ्या वडिलाकडून शिकलो आणि भारतीय सेनेत दाखल झालो. मी ही ड्युटी एकवीस वर्षे करून आज गावी सेवानिवृत्त झालो. त्याबद्दल माझ्या गावातील सर्व तरुण मंडळींनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो.
मी माजी सैनिक शंकर तुकाराम वाघ, शेलगाव, तालु तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. मी एका एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भरती झालो आणि एकोणीसशे शहाऐंशी सप्टेंबरला पेन्शनला आलो. आणि जर त्यामध्ये मला माझ्या अशी इच्छा झाली की आपला मु मुलालासुद्धा मिलिटरीमध्ये पाठवायचं, तरी मी मुलाला प्रेरणा दिली आणि त्यांना एकोणीस एकोणीस इन्फंट्रीमध्ये त्यांना मी भरती केलं. माझा मुलगा एकवीस वर्ष सर्व्हिस करून आज पेन्शनला आला आहे. याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.